विश्वजित भाऊ चव्हाण, आशिषजी पवार, उपस्थित असणारे सर्वच मान्यवर पदाधिकारी, बरीच मोठी यादी, पण पुढे कार्यक्रम तसा थोडासा लांबला जाऊ शकतो, त्यामुळे सर्वच आदरणीय मान्यवर पदाधिकारी, सर्व सेल विभागाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार, उपस्थित असणारे सर्वच बंधू आणि भगिनींनो, जेव्हा जेव्हा आपल्या या जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वजण येतो, या ऑफिसमध्ये जेव्हा एखादा कार्यक्रम घेतला जातो तेव्हा मोठ्या संख्येने इथं लोक येतच असतात, कार्यकर्ते असतातच आणि अनेक अडचणी असताना सुद्धा तुम्ही एवढं प्रेमाने आदरणीय पवार साहेबांवर विश्वास ठेवून आपल्या या पार्टीबरोबर राहिलात, त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचेच इथं आभार व्यक्त करतो. ही भूमी अतिशय पवित्र भूमी आहे. संतांचा विचार, साहित्यकारांचा विचार आणि आपल्या सर्वांमध्ये एक लढाऊ बाण आहे. जर कुठं अन्याय होत असेल तर या भूमीने त्या अन्यायाच्या विरोधात लढा लढलेला आहे. आपण सर्वजण, आपल्या सर्वांची इच्छा होते की आपल्या पक्षाचा एखादा उमेदवार लोकसभेसाठी इथून उभा राहावा. त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी निर्णय घेतला होता, एखादं सीट मिळालं त्यासाठी नक्कीच प्रयत्न करायचे, पण मित्रपक्षाने जर सांगितलं असेल नाही तर इच्छा व्यक्त केली असेल की नाही आम्हाला इथून आमचा एखादा खासदार बनवायचा असेल, नाही तर आम्हाला ते तिकीट पाहिजेलच असेल, तर पवार साहेबांनी त्यावेळेस निर्णय असा घेतला होता की संविधान टिकवण्यासाठी, वाचवण्यासाठी शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा टिकला पाहिजे. त्यामुळे एखादं सीट कमी मिळालं तरी चालेल, पण महाविकास आघाडी म्हणून एकत्रित जर आपण लढलो तर यश हे नक्कीच आपल्या सर्वांना मिळेल. आणि त्या हेतूतून त्यावेळेस लोकसभेच्या काळामध्ये काही मतदारसंघामध्ये आपली ताकद असताना सुद्धा फक्त मित्रपक्षाला आणि विचाराला तिथं ताकद देण्यासाठी आणि आपली जास्तीत जास्त खासदार निवडून यावे आणि या देशातून भाजप हे हद्दपार झालं पाहिजे या हेतूतून आदरणीय पवार साहेबांनी काही ठिकाणी मित्रपक्षाला पुढं केलं आणि आपण तिथं माघार घेतला. त्यामुळे विचाराच्या लढाईमध्ये सारखं सारखं फ्रंटफुटवरच खेळलं पाहिजे असं नाही, कधी कधी विचार टिकवण्यासाठी बॅकफुटवर पण आपल्या तिथं जावं लागलं आणि त्यावेळेस त्या लोकसभेच्या वेळेस काही मतदारसंघामध्ये आपल्याला थोडंसं बॅकफुटवर यावं लागलं. तिथं आपण तिकीट न घेता आपण आपल्या मित्रपक्षाला पाठिंबा दिला. पण तो पाठिंबा देत असताना तुम्ही प्रामाणिकपणे विचाराचं काम केलं. पवार साहेबांकडनं जो आदेश आला तो तुम्ही मान्य केला आणि ज्या पद्धतीने जसं की आपलाच एखादा उमेदवार तिथं उमेदवारी करतोय, या हेतूतून तुम्ही मनापासून काम केलं. आणि या देशामध्ये सगळ्यात जास्त जर भाजपच्या विरोधात कुठं खासदार आले असतील तर या पवित्र भूमीमध्ये म्हणजे या महाराष्ट्रामध्ये तुमच्या सर्वांमुळे तिथं आलेले आपण सगळ्यांनी बघितलं. लोकसभेचं इलेक्शन झालं, आपण सर्वजण आनंदी झालो, खुश झालो. कार्यकर्त्यांपासून नेत्यांपर्यंत आपण कुठेतरी गृहीत धरलं होतं की विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला यश आल्याशिवाय राहणार नाही. पण जो दणदणीत पराभव हा भाजपचा आणि मित्र पक्षाचा तिथं झाला, जो काय अहंकार त्यांच्या मनामध्ये भरला होता त्या अहंकाराचा घडा कुठेतरी तिथं फुटला आणि त्यांनी छोट्या छोट्या गोष्टींवर तिथं लक्ष दिलं आणि काही प्रमाणात आपण थोडंसं हवेत गेलो असावं, आपण लोकांना गृहीत धरलं. पण सत्तेत असणाऱ्या सर्व पक्षांनी काय केलं तर त्यांनी तिथं सत्तेचा पूर्णपणे वापर केला, गुंडांना जवळ केलं, पोलीस प्रशासनाचा वापर केला, आपले कार्यकर्ते जे कुठे सोशल मीडियावर ऍक्टिव्ह होते अशांना अडचणीत आणण्याचा त्यांनी तिथं प्रयत्न केला होता. सरकारी योजनेच्या मदतीने लाडकी बहीण योजना घ्या, आनंदाचा शिधा घ्या. मगाशी काही लोकांनी जो मुद्दा मांडला की काही ज्या कुठल्या ते जेवण, कुठली थाळी, शिवभोजन थाळी, ती मोठ्या प्रमाणात दिली. अहो, जिथं पाहिजे तिथं पैसा सरकारचा या नेत्यांनी तिथं वापरला आणि त्याच्यामध्ये काही प्रमाणात लोकांना असं वाटलं की नाही बरे, बऱ्याच काही नवीन योजना आता आपल्याला मिळत आहेत. आमच्या लाडक्या बहिणींना तर याच्या आधी कधी असं सरकारकडनं 1500 रुपये तसे मिळाले नव्हते आणि मग कुठेतरी ऍडव्हान्स मध्ये 4000, 4500, 3000, 6000 रुपये जेव्हा हातामध्ये आले तेव्हा महिलांना असं वाटलं आणि तिथं त्यांच्या परिवाराला असं वाटलं की नाही, काहीतरी चांगली योजना आहे आणि उद्या जाऊन हे सरकार नक्कीच त्या योजनेमध्ये वाढ केल्याशिवाय राहणार नाही. पण आमच्या लाडक्या बहिणी विसरून गेल्या की आज 1500 रुपये सुद्धा आपल्याला का मोठे वाटायला लागले, कारण दुसऱ्या बाजूला नोकऱ्या आपल्याला नाही. आपले जे युवा आहेत, जे शिकले, जे तुम्ही शिकवलेत त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत. सोयाबीन शेतकरी, कपाशीचा शेतकरी, कुठलाही शेतकरी घ्या, आज तो अडचणीत आहे, त्याच्या मालाला तिथं पैसा मिळत नाही. आमचे मजूर जे शेतकऱ्याच्या शेतामध्ये कामाला जातात त्यांना तिथं पैसा मिळत नाही. आणि ह्या सगळ्या अडचणी या महाराष्ट्रामध्ये असताना 1500 रुपये महिन्याला आपल्याला मिळाले आणि ते 1500 रुपये असं आपल्याला वाटलं की अरे खूप मोठा पैसा आपल्या हातामध्ये आला आणि त्या नादामध्ये कुठेतरी गल्लत झाली. आणि मग त्यावेळेस या सगळ्या योजनेचा लाभ, पैसा दडपशाही, गुंडाशाही आणि इलेक्शनच्या तोंडावर 3-4 दिवस आधी जो लोकांच्या हातामध्ये कॅशमध्ये जो पैसा वाटला गेला विरोधकांकडनं, त्यामुळे कुठेतरी आपली सत्ता या राज्यामध्ये येऊ शकली नाही. ईव्हीएमचा तर मुद्दा वेगळाच. अनेक लोकांचं मत आलं ईव्हीएम मध्ये काय ना काय ते घोटाळा झालाय. राहुल गांधीजी आता ते मुद्दा घेतायत, त्याच्यामध्ये काही पुरावे आपण जर बघितले तर अनेक पुरावे असे आहेत की नक्कीच त्या मशीनमध्ये काहीतरी गडबड केलेली आहे. अहो, बिहारमध्ये आता तर 60 लाख लोकांचं नावच वगळून टाकलं. तेजस्वी यादव जे त्या राज्याचे विरोधी पक्ष नेता आहेत, त्याच विरोधी पक्षाचं नाव त्या मतदार यादीमध्ये आज आपल्याला सापडत नाही. अशी आज तिथं परिस्थिती आहे. तशाच काही प्रमाणात आपल्या विधानसभा इलेक्शनच्या काळामध्ये काहीतरी गडबड तिथं झाली. तुमच्यातले काही लोक म्हणतील, मग आता जर ईव्हीएम मध्ये घोळ होत असेल मग इलेक्शन कशाला लढायचं? हे बघा, पूर्वी आपले जे मतदार होते त्यांच्यापर्यंत आपल्याला पोचावं लागत होतं, जे छोटे मोठे नेते त्यांच्यापर्यंत आपल्याला पोचावं लागत होतं, त्यांचा विश्वास संपादित करायला लागत होता, सगळ्या समाजाचं समीकरण हे आपल्याला बसवावं लागत होतं. आता बूथ कमिटी मॅनेज करणं, बूथवर लक्ष देणं हे सुद्धा आपण सर्वांनी मिळून केलंय. पण याच्याच बरोबर येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्याला ईव्हीएम वर सुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे. कशा पद्धतीने ईव्हीएम चेक करायचं, कसे आकडे असतात, कसं झिरो आहे का नाही बघायचं. तर ईव्हीएम मॅनेजमेंट म्हणजे भाजपसारखं ईव्हीएम मॅनेजमेंट नाही म्हणत, पण ईव्हीएम आपल्या मतदार केंद्रापर्यंत आल्यानंतर त्याच्यावर कशा पद्धतीने लक्ष ठेवायचं या सगळ्या गोष्टींकडे येत्या काळामध्ये आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी विधानसभेच्या काळामध्ये केल्या म्हणून आपल्याला कुठेतरी पराजय हा तिथं स्वीकारावा लागला. तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा हे सरकार या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे इलेक्शन झाल्यानंतर सत्तेत आलं, जिथं जिथं त्यांचे आमदार निवडून आले तिथं तुम्हाला जल्लोष दिसला का? खूप जल्लोष झालाय. जसं की लोकसभेमध्ये आपण आपले खासदार निवडून आल्यानंतर ज्या पद्धतीने आपण सर्वांनी मिळून जल्लोष केला, लोकांनी जल्लोष केला, तसा कुठेही जल्लोष हा विधानसभेच्या इलेक्शन नंतर आपल्याला जाणवला नाही. कारण लोकच आश्चर्यचकित झाला, हे सरकार आलं तरी कसं सत्तेत? आणि मग आता याच्या पुढं आपण आता नाराज होऊन चालणार नाही, आपल्याला आपल्या पायावर उभं राहावं लागेल, आपल्या सर्वांना आता लढावं लागेल. आणि मग त्याचाच एक भाग म्हणून आदरणीय पवार साहेबांनी एक लढवय्या नेता जो कामगारांच्या लढाईतून, चळवळीतून पुढे आलेला सामान्य परिवारातला एक कार्यकर्ता जो वेगळ्या वेगळ्या पदावर तिथं काम करतो, मंत्री बनतो, मंत्री झाल्यानंतर खऱ्या अर्थाने चांगलं काम करतो, असा संघर्षमय आणि सामान्य परिवाराचं, सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारा एक कार्यकर्ता आदरणीय पवार साहेबांनी आता आपल्याला प्रदेश अध्यक्ष म्हणून तिथं दिलेला आहे. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. अनेक निर्णय त्यांनी आता घ्यायला सुरुवात केली. विविध विभागाच्या बैठका, विविध सेलच्या बैठका त्यांनी घेतल्या. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जनरल सेक्रेटरी, फ्रंटल आणि इतर सेलचं पद तिथं दिलं आणि मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली, पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली टोपे साहेब, जयंत पाटील साहेब, देशमुख साहेब, आव्हाड साहेब, सुप्रियाताई यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आता याच्या पुढे आपण काम करणार आहे. मला फक्त अध्यक्ष महोदयांना विनंती इथं करायची की साहेब, हे सर्व प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. विधानसभेमध्ये अनेक लोकांची इच्छा होती, पण त्यावेळेस थोडंसं गडबड झाली. मित्रपक्षाची चर्चा करत असताना बराच वेळ गेला आणि काही काही ठिकाणी तर आपले उमेदवार सुद्धा चुकले आहेत असं अनेक लोकांना तिथं वाटतं. आता याच्यात जे झालं ते झालं, कारण का जगायचं असेल तर पुढचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. जो अनुभव आला त्यातून आपल्याला शिकावं लागणार आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद, पंचायत समिती, अजून कुठल्या कुठल्या इलेक्शन ज्या आता येणार आहे त्या इलेक्शनमध्ये आपल्याला अशा प्रामाणिक कार्यकर्त्याला निवडून येईल नाही तर नाही येईल, पण फक्त आपला प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून यांना संधी ही द्यावीच लागेल असं वाटतं. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदयांनी असाही निर्णय घेतला, जे सर्व फ्रंटल सेल आणि जे इतर सेल आहेत याचे जे प्रमुख त्या जिल्ह्याचे असतील, तांगडे पाटील साहेब, तुम्हाला मगाशी अध्यक्ष महोदयांनी तिथं आदेश दिले की या सर्व सेलच्या लोकांना सुद्धा जेव्हा तुम्ही तिकीट देणार असाल, नाही तर उमेदवारी आपल्याला द्यायची चर्चा जेव्हा असेल तर ह्यांना सुद्धा आपल्याला विश्वासात घ्यावं लागेल. आणि तुम्ही जेव्हा विश्वासात घ्याल तेव्हा ती जी यादी अध्यक्ष महोदयांकडे येईल ती यादी तिथं ही फायनल केली जाईल. अनेक मान्यवर जे अनुभवी आहेत आणि पवार साहेबांबरोबर गेले 50 वर्षापासून आहेत त्यांना सुद्धा विश्वासात आपल्या सर्वांना तिथं घ्यायचं आहे. त्यामुळे येणारं इलेक्शन हे तुमचं इलेक्शन आहे. इलेक्शन मनापासून आपल्या सर्वांना लढायचं आहे. फक्त तीन प्रकारचे कार्यकर्ते असतात. एक कार्यकर्ता जो तत्ववादी असतो, विचाराचा पक्का असतो, मीडियावर चांगलं बोलतो, चांगलं लिहितो, संघर्ष सुद्धा करतो, पण पाठीमागे जनमत कदाचित नसू शकतं. हा कार्यकर्ता महत्वाचा आहे. पण त्याच्याच बरोबर काही कार्यकर्ते असे असतात की त्यांचं स्वतःच जनमत आहे, गावामध्ये त्यांना ओळखतात, पंचायत समिती परिसरामध्ये ओळखतात, सुखदुःखामध्ये हे सगळे कार्यकर्ते तिथं लोकात असतात. शहरामध्ये सुद्धा त्यांचं त्या प्रभागामध्ये, त्या वॉर्डामध्ये काहीतरी वजन असतं आणि त्याला जर पार्टीचं वजन मिळालं तर तो कार्यकर्ता 100% लोकप्रतिनिधी झाल्याशिवाय राहणार नाही, असे सुद्धा कार्यकर्ते तिथे असतात. आणि तिसरा कार्यकर्ता असतो तो फक्त काय करतो, तो फोटो काढतो.
तोही कार्यकर्ता महत्वाचा असतो. पण जर उद्या जाऊन काही लोकांना संधी द्यायची झाली तर पहिल्या कार्यकर्त्याला आणि शेवटच्या कार्यकर्त्याला लोकातून निवडून आणण्याची संधी आपल्याला देता येणार नाही. पण जो मधला कार्यकर्ता आहे, जो स्वतःच्या हिमतीवर स्वतःचा सुद्धा वोट बँक नाही तर स्वतःचा मतदार तिथं जपून ठेवतो, राखून ठेवतो, अशा व्यक्तीच्या पाठीमागे जो जो प्रामाणिक असेल, महिला असू द्या, पुरुष असू द्या, युवक असू द्या, विद्यार्थी असू द्या, नाही कुठल्याही सेलचा, अल्पसंख्याक सेल नाही तर कुठलाही सेल असू द्या, त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे भक्कमपणे अध्यक्ष महोदय, पवार साहेब सर्व नेते राहतीलच. हा सुद्धा कार्यकर्ता तिथं राहील असा या ठिकाणी शब्द देतो. त्यामुळे हे इलेक्शन तुमचं इलेक्शन आहे, याच्यात अनेक मुद्दे आपल्या सर्वांना घ्यावे लागणार आहे. शहरामध्ये प्यायचा पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे, तो घ्यावा लागणार आहे. एअरपोर्ट पासून येत असताना दोन्ही बाजूला मी बघितलं की काय साफसफाई झालेली दिसतीये, पण ती साफसफाई होत असताना त्याला कोणाचा विरोध नाही. पण जर कोणाचं घर तुम्ही काढत असाल, दुकान काढत असाल, तिची स्वतःची जमीन असेल तर त्या व्यक्तीला योग्य पद्धतीचा मोबदला हा मिळाला पाहिजे. हा सुद्धा मुद्दा येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना घ्यावा लागणार आहे. काही महिला पदाधिकारी आम्हाला सांगितलं, आम्हाला या शहरामध्ये फिरत असताना सेफ वाटत नाही. फक्त या शहराचा आणि जिल्ह्याचा विषय असं समजू नका, या राज्यातलीच परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. महिला सुरक्षेचा मुद्दा या राज्यामध्ये फार महत्वाचा झाला. या राज्यात दुर्दैवाने प्रत्येक दिवसाला तिथं 6 ते 7 विनयभंगाच्या केसेस होत आहेत. 2 ते 3 रेप दररोज या महाराष्ट्रामध्ये तिथं होत आहे. आणि पॉस्कोच्या केसेसच्या 18 वयाच्या खालच्या मुली आहेत त्याच्या दिवसाला 25 ते 23 केसेस या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. तसंच मर्डरच्या बाबतीत आहेत, तसंच डाका टाकण्याच्या बाबतीत असे वेगळे वेगळे केसेस बघितलं तर महाराष्ट्रामध्ये हा आकडा येत्या काळामध्ये वाढतच चाललाय. आता तर वाढलेला आहे, कारण का आत्ताचे जे होम मिनिस्टर साहेब आहेत त्यांना आपल्याकडे लक्ष देण्याचा वेळ नाही. त्यांना फक्त दुसरा मित्रपक्ष जो आहे, अजितदादांचा पक्ष घ्या नाही तर शिंदे साहेबांचा पक्ष घ्या, त्याची जिरवायची, त्याची वाट लावायची, त्यांच्या कार्यकर्ता चुन चुन के मारायचं, याच्यामध्येच आपले मुख्यमंत्री साहेब आणि होम मिनिस्टर साहेब इतके बिझी आहेत तर त्यांना होम मिनिस्ट्री आणि त्याचे पोलीस प्रशासन याच्यावर कुठेही वचक हा दुर्दैवाने तिथे राहिलेला नाही. आपल्या या भागातले मंत्री तर करामतीच आहेत. त्यांचा व्हिडिओ तुम्ही आपण सर्वांनी बघितला. ते काय पीत होते मला काय दिसलं नाही, मी बघितलं नाही, पण त्यांच्याजवळ एक मोठी बॅग होती. ती बॅगची साईज आणि त्याच्यामध्ये जर रोकड बघितलं तर अंदाजे 10 ते 12 कोटी रुपये असतील अशी चर्चा आहे बाबा. पण तो व्हिडिओ आला खरं, पण नंतर काय झालं हे कोणाला तिथं माहित नाही. आता त्यांची पार्श्वभूमी ही आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण सर्वजण त्र्यंबकेश्वरला दर्शनाला जातो, जातो का नाही जात?
पण इथं असणारे लोकप्रतिनिधी आणि जे मंत्री सुद्धा आहेत, त्र्यंबकेश्वरला जाऊन जमीन घेतात असं आम्हाला कळतंय आणि ती जमीन आता विकायला सुद्धा आलेली आहे. MIDC मध्ये इथं असणाऱ्या छोट्या व्यावसायिकाला तिथे MIDC ची जागा मिळत नाही, पण आरक्षित असणारी जागा MIDC ची मात्र काही नेत्यांच्या मुलांना तिथं दिली जात असेल तर हा सामान्य लोकांवर असणारा अन्याय आहे. अहो, आज इथं आम्ही मरतोय, लोकांच्या अडचणी सुटत नाहीत, तुम्ही बोंबलत सुटलाय, समाज कल्याण विभागाला पैसा नाही, अतिशय महत्वाचा विभाग आहे. SC समाजाच्या जर लोकांना खऱ्या अर्थाने न्याय जर दिला जात असेल तर त्या विभागाच्या अंतर्गत दिला जातो. तुम्ही टीव्ही समोर म्हणताय पैसा नाही, तुम्ही तिथं म्हणताय आम्हाला तिथं असणारे अर्थमंत्री पैसा तिथं देत नाही, पण दुसऱ्या बाजूला तुम्ही मीडिया समोर बोंबलत सुटलाय, पण दुसऱ्या बाजूला तुमच्याकडे एवढा पैसा आला की तुम्ही डायरेक्ट हॉटेलच विकत घ्यायला चाललाय. अरे काय चाललंय या सरकारमध्ये? अहो, आजच जे परिवहन मंत्री आहेत, कोण आहेत परिवहन मंत्री? 70 कुठून आले? त्यांना तर पद सुद्धा दिलं नाही. काय नाव? सरनाईक. काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ फेमस झाला होता, बघितला का? रॅपिडो मोटरसायकल. त्यांनी काय केलं की रॅपिडोला फोन केला आणि जशी रिक्षा असती, टॅक्सी असती, तशी मोटरसायकलची टॅक्सी असती. त्याला रॅपिडो नावाची एक कंपनी फार मोठी, फार पैसा आहे त्या कंपनीकडे. त्यांनी भपकेबाजी केली. काय भपकेबाजी केली तर रॅपिडोची एक मोटरसायकल बुक केली जी महाराष्ट्रामध्ये अलाउड पण नाही असं तेच म्हणले होते. आणि मग मंत्रालयाजवळ ती मोटरसायकल आली, तो ड्रायव्हर आला. तो ड्रायव्हर त्या सरनाईक साहेबांना विचारतो, साहेब तुम्ही बुक केली होती का? मी त्या ड्रायव्हरला सुद्धा माहित नाही हे मंत्री आहेत. आणि मग ते म्हणले हो मी केले, तुला माहिती का मी कोण आहे? तो बिचारा गरीब माणूस काय म्हणला, नाही साहेब तुम्ही कोण आहे मला माहित नाही. अहो मी परिवहन मंत्री आहे या राज्याचा, आणि आम्ही जर रॅपिडोला तिथं परवानगीच दिली नसेल तो इथं तू धंदा कसा करतोय? तो म्हणला मला कशाला विचारता, कंपनीला तुम्ही विचारा. असं एक मोठी भपकेबाजी केली, त्याच्या मोठ्या मोठ्या बातम्या लागल्या. आणि बघा 1-1.5 महिन्यानंतर आत्ता कालच त्यांचा एक मोठा कार्यक्रम झाला मुंबईला, तर तिथं दहीहंडीची मोठी स्पर्धा ते घेत आहेत. चांगली गोष्ट आहे, दहीहंडी घेतली पाहिजे, आम्ही सुद्धा घेतो. आणि त्या दहीहंडीच्या स्पर्धेला स्पॉन्सरशिप कुणी दिली असेल तर ती रॅपिडो कंपनीने दिली आहे. म्हणजे पदाचा वापर कशासाठी केला? तिथं तुम्हाला माहित असेल काय चिरीमिरी काम करणारी लोक असतात विरोधातली, तिथं खोटे गुन्हे करतात. मग आपल्या खोटा गुन्हा केला तर पोलीस स्टेशनला बोलवलं जातं आणि मांडवली होती. मग होते का नाही होत? तसं या कंपनीची मांडवली झाली असं आमचं सगळ्यांचं मत आहे. म्हणजे तुम्ही पदाचा वापर कशासाठी केला की तुमच्या एखाद्या इव्हेंटला 10 कोटीची स्पॉन्सरशिप मिळावी म्हणून त्या रॅपिडो कंपनीला तुम्ही धमकी दिली आणि तुमच्या पदाचा गैरवापर करून तिथं तुम्ही तो पैसा व्यक्तिगत गोष्टीसाठी तिथं घेतला. हा आमचं म्हणणं आहे. आणि हे आमचं म्हणणं जे आहे त्याच्यावर जर सरकारमधल्या एखाद्या व्यक्तीला धाडस असेल तर आमच्या या प्रश्नाला उत्तर त्यांनी तिथं दिलं पाहिजे.
इथं एसटी कर्मचाऱ्यांना पगार वेळेवर मिळत नाही, पेन्शनचा पैसा तिथं मिळत नाही आणि हे मात्र त्या ठिकाणी मोठे मोठे इव्हेंट घेतात आणि ज्या कंपनीला दाबलं जातं त्या कंपनीकडनं 10 कोटी रुपयाची तिथं स्पॉन्सरशिप घेतली जाते. हे अतिशय चुकीचं आहे. अशा पद्धतीने हे सर्व जे नेते त्यांच्या पदाचा तिथं वापर करतात. आज शेतकरी गरीब मरतोय, आत्महत्या करतोय. दिवसाला 8 शेतकरी आज आत्महत्या करतात या राज्यामध्ये. आणि आपले मंत्री महोदय त्या काळचे काय खेळत होते तर रम्मी खेळत होते. मला ते बोलले, मी रम्मी नव्हतो, मी काहीतरी हे खेळत होतो. म्हणजे टीव्हीवर बोलले, काय म्हणतात त्याला, कसला खेळ असतो तो, नाही नाही सॉलिटियर का काहीतरी खेळत होतो. आणि मग ते म्हणले रम्मी खेळायची असेल तर आपल्याला काय करावं लागतं, तर बँक अकाउंट जॉईन करावं लागतं. असं कोण म्हणतंय? कोकाटे साहेब तिथं बोलले होते. म्हणजे बघा त्यांच्या खात्यामध्ये काय चाललंय, शेतकरी आत्महत्या करतो हे त्यांना माहित नाही, पण रम्मीला अकाउंट आपल्याला जॉईन करावं लागतं हे मात्र त्यांना तिथं माहित आहे. आणि मग दुसरे काय आमदार काय करतात, तर कॅन्टीनमध्ये कॅन्टीन केसरी बनण्याचा प्रयत्न करतात. माझी जे इथले खासदार आहेत त्यांच्या नावाने बॉन्ड लिहून दिला एका व्यक्तीने, काय बॉन्ड, ह्याला मी मारणार. म्हणजे बघा या राज्यामध्ये सामान्य लोकांचं सरकार आहे का? ह्यांना काही घेणं देणं पडलं नाही आपलं, त्यांना फक्त काय पडलं तर स्वतःच तिथं घेणं देणं पडलंय. आणि अशा पद्धतीने हे जर इथं काम करत असतील तर त्याचा विरोध हा आपल्या सर्वांना तिथं करावाच लागेल. त्याच्याच बरोबर इथले माजी मंत्री वाघचौरे साहेब आहेत कुठे, काय हो त्यांचं नाव, तुमचे माजी आमदार, त्यांचं पोरगं झालंय संदीपान भुमरे. काय फास्ट आहे. इथं लोकांना जर कुठंतरी रेव्हेन्यू डिपार्टमेंट नाही तर आपल्या महसूल विभागाकडे जर काही पानंद रस्ते करायचे असेल, रस्ता मोकळा करायचा असेल, नाही तर छोटं मोठं काम असेल तर तुम्हाला 10-10 वेळा जावं लागतं का नाही? बरोबर का नाही? तहसीलदारकडे 10 वेळा जा, कलेक्टरकडे 10 वेळा जा, आमचं काम आहे, गरीबाचं काम आहे, आम्हाला करून द्या. शहरामध्ये एखादा विषय असतो, कुणी ते अतिक्रमण केलेलं असतं, ते काढून आपल्या जमिनीवरचं अतिक्रमण काढायला 10-10 20 वेळा जावं लागतं का नाही? पण या भुमरे साहेबांचा दारूचा कुठला तरी ग्रामीण ते शहर का शहर तो ग्रामीण असं काहीतरी लायसन्स करायचं होतं, किती दिवसात झालं? 6 तासात झालं. आणि रेकॉर्डच बघा त्यांचं, मला माहित नाही कसं झालं, कदाचित तुम्हाला ते माहित असेल. मंत्री महोदयाची प्रॉपर्टी किती हे मला माहित नाही, दुकानं मात्र किती हे माहिती आहे, 16 दुकानं आहेत. पण त्यांचे जे ड्रायव्हर आहेत ते मात्र या जगातले सगळ्यात श्रीमंत ड्रायव्हर नक्कीच तिथं असते. 160 कोटीची प्रॉपर्टी ड्रायव्हरला मिळाली. वा रे पट्ट्या, आम्ही काय गप बसणार का? आम्ही बघणार आहे ती प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या नावाने कधी करताय. म्हणजे हे अशा गोष्टी चालल्यात. म्हणजे आपण बसलोय बोंबलत की आमचं हे काम होत नाही, ते काम होत नाही, इथं हे होते, अत्याचार होतात, हे होते, पण ह्यांचं काय चाललंय? ते ह्यांची मस्ती तिथं तिथं चालू आहे. त्यामुळे ह्या सर्व विषयांकडे लक्ष देण्याची जरूरत आहे. त्याच्याच बरोबर मला आपल्या सर्वांना सांगायचंय, हे येत्या काळामध्ये जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. पण मी आपल्या सर्वांना विचारतो, हे हिंदुत्वाबद्दल तिथं बोलतात, पण आपण सर्वजण काय जपणारे लोक आहोत? तर आपण हिंदू संस्कृती जपणारे लोक आहोत. हिंदुत्व गेल्या 50-60 वर्षाचा विषय आहे, पण हिंदू संस्कृती हजारो वर्षापूर्वीपासून आहे. संतांचा विचार म्हणजे ती आपली हिंदू संस्कृती आणि संतांचा.